नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आपण प्रश्नातील कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाचे अधिक तपशीलवार परीक्षण करू शकता. आता आपण संस्थेच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. StepStone Group LP, टिकर STEP. हे पुनरावलोकन 26 मे 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ StepStone Group LP उपवर्गातील आहे. अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट्स 27 संस्था विश्लेषणात भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी उणे 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 1.5 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 आहे. वजा रेटिंग विरुद्ध 8 गुण StepStone Group Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून StepStone Group LP आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. StepStone Group LP 58.4% बदल दर्शविला. 16.9% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल StepStone Group LP $8.96 अब्ज मूल्य आहे. 658 अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.18 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 113 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा StepStone Group LP बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 1.361% आहे. पुस्तक मूल्य 0.156% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा 1 पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व 0.376 अब्ज इतके आहे.
पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या 208.9% आहे. कंपनीचे कर्ज परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे गुणोत्तर 0 आहे. 58.7च्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपवर्गातील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत ते नफा गुणोत्तरांचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$179 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक $350 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 7.6 आहे. उपवर्गातील सरासरी 4.2 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा 81% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या विनिमय किंमतीचे मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1,180 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. उपश्रेणीसाठी सरासरी 7.2% सह सीमांतता -15.2% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.405% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 236% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 7,930 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 2,360 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 158.8 हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी 40.2 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल वाटा $1044 हजार आहे. उपश्रेणी $558,000. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 3.8% आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.6%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 61% पातळी दाखवते. StepStone Group LP. उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 50% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $58.73 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $59.01 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित StepStone Group Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $58.72 वर विक्री ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक 51.03 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 66.41 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास ऑर्डर 25 जून 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर VINP मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन विरुद्ध क्रम अंतिम किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.